धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार बांधवांसाठी इन्शुरन्स पॉलिसी देण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार संघामधील पत्रकार बांधवांसाठी व त्यांच्या कुटुंबियांसाठी इन्शुरन्स पॉलिसी देण्याचा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता. पत्रकारांना समाजातील विविध सुरू असलेल्या घडामोडीची माहिती घेण्यासाठी सर्वत्र पोहोचावे लागते आणि यादरम्यान त्यांच्यावर काही प्रसंग देखील ओढावतात आणि या अनुषंगाने त्यांना सुरक्षा कवच म्हणजेच विमा कवच असणे गरजेचे असल्यामुळे पत्रकार संघटनेच्या वतीने आज पत्रकार संघातील सदस्य व त्यांच्या कुटुंबियांच्या सुरक्षेसाठी विम्याचे वाटप करण्यात आले आहे. यादरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित असल्याचे बघायला मिळाले असून या कार्यक्रमासाठी पत्रकार संघातील पत्रकार त्याचबरोबर इतर मान्यवर देखील उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले आहे. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पत्रकारांना विमा पॉलिसीचे वाटप करण्यात आले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
कुठलाही घटक असला तर तो घटक कितीही कार्यक्षम असला, निष्णात असला, निष्ठावान असला आणि आपापल्या कामामध्ये मग्न असला तरी तो जर शरीराने आणि मनाने तंदुरुस्त नसेल तर त्याच्याकडून आवश्यक असलेलं काम हे समाधानकारक होत नसतं. पत्रकार हा असा समाजातला महत्त्वपूर्ण घटक आहे की तो सर्वार्थाने सक्षम असला पाहिजे आणि त्याला आणि त्याच्या कुटुंबाला आश्वासित करणारा कोणीतरी असला पाहिजे की त्याच्या माध्यमातून तो आपलं काम निष्ठेने आणि बिनधोकपणे करू शकतो. पत्रकाराला केव्हाही कुठेही कुठल्याही प्रसंगाला तोंड द्यावं लागतं. प्रसंग कुठला असतो त्या घटनेमध्ये त्याला आपल्या वर्तमानपत्रामध्ये चांगल्यातली चांगली बातमी आणि अगोदर कशी येईल यासाठी तो प्रयत्नशील असतो. अशा वेळेला त्याला जर अपघात झाला किंवा दुर्दैवाने घटना घडली तर त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना संरक्षण मिळायला पाहिजे, अशा प्रकारचा मन मनातला विचार हा गेल्या अनेक वर्षापासून आपल्या पत्रकार संघाच्या माध्यमातून हेमंत मदाने यांच्या मनामध्ये होता आणि ती योजना कार्यान्वित करण्यासाठी ते प्रयत्नशील होते. त्यासाठी त्यांनी स्वतः पुढाकार घेतला, आवश्यक असलेला निधी त्यांनी स्वतः दिला आणि त्या माध्यमातून आपल्या वडिलांचं म्हणजे ह्या धुळे जिल्ह्यातल्या पत्रकार क्षेत्रातले ज्याला आपण भीष्माचार्य म्हणतो ते भाई मदाने, की ज्यांच्या काळामध्ये ह्या धुळे जिल्ह्यामध्ये अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचं घटनादुरुस्ती अधिवेशन झालं आणि संपूर्ण भारताच्या पत्रकारितेला मार्गदर्शन करणारं असं भव्य दिव्य अधिवेशन ज्यांच्या मार्गदर्शनाने या धुळ्यात झालं, त्यांच्या नावाने म्हणजे लोकमित्र भाई मदाने यांच्या नावाने ही योजना कार्यान्वित होते आहे. आणि त्यासाठी आपल्या जिल्ह्यातले सर्व पत्रकार ज्यांचं वय पंच्याहत्तर वर्षापर्यंतचं आहे त्यांना याचा लाभ मिळणार आहे. याच्यासाठी विद्यमान पत्रकार संघ आणि आपल्या अध्यक्षापासून तर जेवढे स-, आपले पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत, यांना मी धन्यवाद देईल की त्यांच्या पुढाकाराने आणि त्यांच्या प्रेरणेने त्यांच्या कारकिर्दीमध्ये ही सुरुवात झालेली आहे. सुरुवात छोटी जरी असली तरी अतिशय महत्त्वाची आहे आणि अशा अनेक प्रकारच्या पत्रकारांच्या, अ, योग याच्या, अ, महत्त्वाच्या काही घटना आहेत किंवा योजना आहेत, या योजना याच्यातून पुढे चालू व्हाव्यात अशा प्रकारची शुभेच्छा मी यांना देतो आणि त्या योजना देखील पूर्णत्वास आणण्यासाठी सर्वांनी सहभाग द्यावं अशा प्रकारचं आवाहन मी सर्वांना करतो.